याचे नाव गोलंदाज. बाबुराव अर्नाळकर. गोलंदाज कथा. प्रकरण 13. मुक्तता. साहेब, तुम्हाला भेटण्यासाठी कुणी एक माणूस आला आहे. सब इन्स्पेक्टर रामचंद खोलीत प्रवेश करीत म्हणाला. मुराररावांनी रामचंदाने पुढे केलेल्या कार्डाकडे पाहिले. त्या कार्डासोबत पाठविलेले पत्र वाचले. नंतर ते म्हणाले, त्याला आत पाठव. मुरारराव आपल्या खुर्चीवर डोळे मिटून बसले होते. त्यांना जणू काही झोप लागली होती. त्यांना भेटावयास आलेला माणूस आत आला तेव्हाही ते त्याच अवस्थेत होते. त्यांनी उठून त्या माणसाचे स्वागत करण्याचा शिष्टाचार पाळला नव्हता. तू सरळ पुढे येऊन समोरच्या खुर्चीवर बैस, ते डोळे न उघडता म्हणाले. तो माणूस समोरच्या खुर्चीवर बसला व म्हणाला, काही विशिष्ट परिस्थितीमुळे मी तुम्हाला फार त्रास देत आहे. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आमच्याकडे एक बराच जाड लिफाफा पाठविण्यात आला होता. त्या लिफाफ्यावर तुमचे नाव व पत्ता होता. त्या लिफाफ्याबरोबर माझ्या नावानेही एक चिठ्ठी पाठविली होती. जर टेलिफोनने मला काही वेगळ्या सूचना देण्यात आल्या नाहीत तर बरोबर 1 वाजता मी तो लिफाफा तुमच्या स्वाधीन करावा असे माझ्या चिठ्ठीत लिहिले होते आणि मला ते त्यावेळी तरी चमत्कारिक वाटले होते. ते पत्र तुमच्यासारख्या एका प्रसिद्ध अधिकाऱ्यांना द्यावयाचे होते. मी तुमची कीर्ती ऐकली आहे. त्यामुळे मी बराच विचार केला आणि शेवटी असे ठरविले की 1 वाजण्याची वाट न पाहताच तुम्हाला भेटावे. तुमच्याजवळ ते पत्र आहे काय? मुराररावांनी विचारले. अर्थातच, ते मी बरोबर आणले आहे, तो माणूस म्हणाला. मुराररावांनी आपला हात पुढे केला आणि ते म्हणाले, मला ते पाहू द्या. त्या माणसाने तो लिफाफा दिल्यानंतर त्यावरील नाव व पत्ता वाचण्यासाठी त्यांना डोळे उघडावेच लागले व त्याबरोबर ते अतिशय दचकले आणि त्यांनी इतक्या जोराने आपली खुर्ची मागे सरकवली की त्यांच्या धक्क्याने टेबलावरील बरेच कागद व पुस्तके जमिनीवर आदळली. गोलंदाज, ते मोठ्याने ओरडले, मी हे हस्ताक्षर लाखातून शोधून काढीन. साहेब, मी जे केले ते बरोबर केले ना? त्या भेटावयास आलेल्या माणसाने विचारले. मित्रा, तुझ्या सबंध आयुष्यात तू इतकी चांगली गोष्ट कधीही केली नव्हतीस, मुरारराव म्हणाले आणि त्यांनी लागलीच टेबलावरील घंटीचे बटण दाबले. दार उघडून रामचंद आत आला आणि मुरारराव म्हणाले, तू या गृहस्थांना घेऊन जा. त्यांना हवे ते खायला प्यायला दे आणि त्यांचे जास्तीत जास्त आभार मान. पण आता यांना येथून बाहेर काढ, कारण मला आता अतिशय महत्त्वाचे काम आहे. रामचंद त्या माणसाला घेऊन बाहेर गेल्यानंतर मुराररावांनी तो लिफाफा उघडला आणि तऱ्हेने वाचला. त्यानंतर 5 मिनिटांच्या आत ते टेलिफोनवरून त्यांच्या हाताखालच्या माणसांना व कित्येक पोलीस स्टेशनांना सूचना देत होते. शेवटी मुरारराव आपल्या एका प्रमुख मदतनीसाला म्हणाले, तुला मिळतील तितकी माणसे गोळा कर आणि त्या सर्वांना हत्यारे दे. मुराररावांची ती धावपळ पाहून केवळ त्यांच्या त्या मदतनीसालाच नव्हे तर CID ऑफिसातील सर्वांनाच आश्चर्य वाटले होते. एरवी अतिशय संथपणे व डोळे मिटून काम करणाऱ्या मुराररावांनी इतकी धडपड करावी हा सर्वांच्या चर्चेचा विषय बनला होता आणि त्यामुळेच 12:30 वाजण्यापूर्वीच वेर्णेकर कंपनीच्या ऑफिसभोवती इतर कुणाच्याही लक्षात येणार नाही अशा प्रकारे पोलिसांचा गराडा पडला होता. त्या ऑफिसची नाकेबंदी करण्याच्या कामात खुद्द मुराररावांनीच पुढाकार घेतला होता व इमारतीतून बाहेर पडण्याची प्रत्येक वाट रोखली आहे याबद्दल त्यांनी स्वतःची पूर्ण खात्री केली होती. नंतर मुरारराव एकटेच त्या ऑफिसात गेले. बाहेरच्या वेटिंगरूममध्ये त्यांना एक कारकून भेटला, पण त्याने काय काम केले असा प्रश्न विचारण्यापूर्वीच ते त्याला बाजूला ढकलून पुढे गेले. त्यांनी कारकुनाच्या खोलीतून गोलंदाजाच्या ऑफिसात प्रवेश केला. ती खोली रिकामी आहे याबद्दल त्यांनी एका दृष्टिक्षेपात स्वतःची खात्री केली व नंतर मधले दार उघडून त्यांनी पलीकडच्या खाजगी खोलीत प्रवेश केला. त्यांनी त्या खोलीत प्रवेश करताना खिशातील पिस्तुलावर हात ठेवला होता. आत जाताच ते म्हणाले, अरेच्चा!
तेथील एक फडताळ अद्याप उघडेच होते. गोलंदाजाने आत शिरताना ते उघडेच ठेवले होते. त्या फडताळातील भगदाडातून पलीकडच्या खोलीतील अव्यवस्था मुराररावांना तेथे उभे राहूनच पाहता येत होती. ते अतिशय सावधगिरीने पुढे झाले आणि त्या भिंतीतील भगदाडातून पलीकडच्या बाजूला गेले. त्या खोलीत एक माणूस होता आणि काय घडत आहे हे त्याच्या लक्षात येण्यापूर्वीच मुराररावांनी त्याला आपल्या पोलादी पकडीत पकडले. भालू, मी तुझीच भवानी करतो. मुरारराव म्हणाले. तू आता बाकीच्या टोळीचे काय केलेस ते मला सांग आणि अतिशय जलद सांग. हात पिळवटल्यामुळे तोंड वेडेवाकडे करीत वाकलेला भालू मुसळे ताठ उभा राहिला आणि त्याने निर्भयतेने मुराररावांकडे पाहिले. मी या जागेत सर्व दिवसभर आहे, तो म्हणाला. मी जबरदस्तीने येथे घुसले आहे हे कबूल करण्यास मला मुळीच भीती वाटत नाही. मी शंकरचा शोध करीत आहे. तो मला या ठिकाणी भेटेल, निदान तो कुठे आहे या संबंधीची काही माहिती येथे मिळेल असे मला वाटत होते. पण तो मला सापडला नाही म्हणून मी येथे थांबलो होतो. येथील बाथरूममध्ये लपून बसलो होतो. सकाळीच गोलंदाज येथे आला. त्याने ही उद्ध्वस्त झालेली जागा पाहिली. सर्व जागेवरून नजर फिरविली. पण मी काही त्याच्या दृष्टीस पडलो नाही. नंतर शंकर येथे आला. पण तो एकटा नव्हता आणि इतर कुणी साक्षीदार म्हणून हजर असताना शंकरबरोबर गडबड करण्याची माझी हिंमत नव्हती. मला फक्त एकटा शंकरच हवा होता. मी त्यांचे बोलणे ऐकले. नंतर ते दोघे पुन्हा पलीकडच्या ऑफिसात गेले आणि लागलीच गोलंदाजाचे व त्यांचे काही बोलणे झाले. आपण बरोबर 2 तासांनी परत येतो असे त्यांना बजावून गोलंदाज निघून गेला. तो निघून जाताच शंकर आणि त्याचा जोडीदार गोलंदाजाच्या ऑफिसात गेले आणि त्यांनी तेथे काम करणाऱ्या पोरीला पकडले. त्यांनी तिच्या डोक्यावर ब्लँकेट दाबून धरले होते. त्यामुळे आपणाला कुणी पकडले ते तिला समजणे शक्य नव्हते. मी त्या पलीकडच्या दाराच्या फटीतून सर्व पाहत होतो. शंकरनेच तिला खाली नेले हेही मी पाहिले. खाली म्हणजे कुठे? मुराररावांनी विचारले. ते मी तुम्हाला एका क्षणात सांगतो, भालू म्हणाला. शंकरने तिला खाली नेले, पण तो दुसरा माणूस तेथेच थांबला होता व त्यामुळे शंकरच्या पाठीमागून जाण्याची माझी हिंमत झाली नाही. नंतर गोलंदाज येथे आला. तो भयंकर चिडलेला होता. त्याचे येथे बसलेल्या माणसाबरोबर प्रथम काही बोलणे झाले. नंतर त्या दोघांची लढाई जुंपली. गोलंदाजाने त्या माणसाला यथेच्छ बदडले व शंकरने त्या मुलीला कुठे नेले हे सांगावयास भाग पडले आणि तो त्या पोरीच्या मागे गेला. काही वेळाने तो दुसरा माणूसही उठला आणि तोही गोलंदाजाच्या मागून गेला. त्यानंतर शंकर एकटाच परत येईल या आज्ञेने मी थांबलो आणि मी थांबलो असतानाच पिस्तुलाचा बार झाला. तू मुद्द्यावरून बोलशील काय? मुराररावांनी चिडून विचारले. आणि ते गेले कुठे? तेथे, भालू एकीकडे बोट दाखवीत म्हणाला. मुराररावांनी त्या दिशेकडे पाहिले व ते बुचकळ्यात पडून म्हणाले, मला तर काहीच दिसत नाही. मी तुम्हाला ते दाखवितो, भालू म्हणाला. भालू समोरच्या भिंतीजवळ गेला व गोलंदाजाप्रमाणेच त्याने तेथल्या तसबिरीजवळच्या भिंतीचा ठराविक भाग हाताने दाबला. थोड्याच अवकाशात तेथली भिंत बाजूला सरकली आणि त्या ठिकाणी उभी असलेली लिफ्ट मुराररावांना दिसली. मुराररावांनी आपले डोके त्या लिफ्टमध्ये खुपसले व अतिशय त्वरेने ते मागे खेचले. ते दचकून म्हणाले, गॅस. भालू, तुला मरायचे नसेल तर काडी पेटवू नकोस. मुरारराव पुन्हा मागे परतले व भालूजवळ उभे राहिले. आपण आता पोलिसांच्या तावडीतून सुटणार नाही अशी खात्री पटल्यामुळे भालू एखाद्या तत्त्वज्ञान्याप्रमाणे तेथल्या एका आरामखुर्चीवर बसला होता आणि आपल्या हक्काच्या घरी म्हणजेच तुरुंगात आपली कधी रवानगी करण्यात येते याची वाट पाहू लागला. भालू, तुझी शिक्षा बरीच कमी होईल असे काही करण्याची तुझी इच्छा आहे काय? मुराररावांनी विचारले. मुरारराव, त्यासाठी मी वाटेल ते करीन, उठून उभा राहत भालू अतिशय त्वरेने म्हणाला. त्यासाठी काय केले पाहिजे ते सांगा म्हणजे झाले.
तू या जागेतून तुला आवडेल त्या मार्गाने बाहेर पड आणि तुला प्रत्येक दाराजवळ पोलीस दिसतील. त्यांना तू येथे माझ्या मागे पाठव आणि सांग की मी त्या लिफ्टने खाली आलो आहे. इथे गॅसची काहीतरी भानगड आहे आणि तू एक गोळीबाराचा आवाज ऐकला होतास. याचा अर्थ कुणीतरी संकटात सापडला आहे असा होतो, हेही त्यांना सांग. आता धावत जा. आणि भालू मुसळे अतिशय वेगाने धावला. मुरारराव बाजूच्या स्नानगृहात गेले. त्यांनी नळाखाली आपला हातरुमाल भिजवला व नंतर तो नाकातोंडावर बांधला. त्यांनी आजूबाजूला एकदा पाहिले व लिफ्टमध्ये प्रवेश केला. त्या लिफ्टमध्ये शिरताच त्यांच्या पाठीमागले दार आपोआप बंद झाले. त्यांनी तेथे असलेली दोन बटणे पाहिली, पण सुदैवाने त्यांनी योग्य बटणावरच बोट ठेवले व ती लिफ्ट खाली जाऊ लागली. जसजशी ती लिफ्ट खाली उतरत होती तसतसा त्या गॅसचा वास त्यांना असह्य होत होता. जरी त्यांनी तोंडावर भिजवलेला रुमाल बांधला होता तरी प्रत्येक क्षणाबरोबर त्यांची अवस्था जास्त वाईट होत होती आणि तसल्या वातावरणात आपणालाच काय पण कुणालाही जास्त काळ जगता येणार नाही हे त्यांनी ओळखले होते. पण मुरारराव अतिशय धीट होते. गोलंदाजाप्रमाणेच भीती शब्द त्यांच्याही शब्दकोशात नव्हता आणि त्यामुळेच माघार घेण्याचा विचार त्यांच्या मनातही आला नव्हता. थोड्याच वेळात ती लिफ्ट थांबली व ते बाहेर पडले. त्यांना उजव्या बाजूला काही अंतरावर तेथल्या बोगद्यातून बाहेर येणारा अस्पष्ट प्रकाश दिसला व ते घाईघाईने त्याकडे गेले. तेथे पोहोचताच त्यांना पलीकडच्या टोकावर असलेली प्रकाशित खोली दिसली. मृणालला दोन्ही हाताने घट्ट पकडून भिंतीला उभा असलेला गोलंदाजही त्यांना दिसला. त्या ठिकाणी गॅसचा दर्प अगदी असह्य होत होता, पण तरीही मुरारराव वेगाने पुढे धावले. मध्ये ते जाळीदार लोखंडी दार होते आणि ते केवळ शक्तीने उघडणे अशक्य होते.
गराद्यांना तोंड लावून मुरारराव मोठ्याने ओरडले, गोलंदाज! गोलंदाजाने आपले धुंदावलेले नेत्र अर्धवट उघडले. गॅसमुळे त्याला काहीही दिसत नसणार हे मुराररावांना माहीत होते. गोलंदाज! मुरारराव पूर्वीपेक्षा मोठ्याने ओरडले, या दाराची चावी कुठे आहे? गोलंदाजाची छाती खालीवर झाली. त्याचे उत्तर ऐकण्यासाठी मुराररावांना आपले कान टवकारावे लागले होते. गोलंदाज त्यांना उत्तर देण्यासाठी अतिशय मेहनतीने प्रयत्न करीत होते, पण त्याच्या तोंडून शब्द बाहेर फुटणारच नाही अशी मुराररावांना भीती वाटू लागली होती. सराफाच्या खिशात गोलंदाजाचे अस्पष्ट शब्द त्यांनी ऐकले. मुरारराव धडपडत मागे गेले. पूर्वी त्या लोखंडी दाराकडे धावताना आपण कुणाला तरी पाय लागल्यामुळे धडपडलो होतो याची त्यांना आठवण होती. ते त्या माणसाजवळ वाकले आणि त्याचे खिसे चाचपू लागले. गॅस नेहमी जमिनीजवळच जास्त आणि दाट पसरलेला असतो. आपले काम साधण्यापूर्वीच आपण बेशुद्ध होऊन खाली कोसळणार अशी मुराररावांना भीती वाटत होती. पण शेवटी त्यांना सराफाच्या एका खिशात चाव्यांचा जुडगा सापडला. मुरारराव सरळ उभे राहिले व धडपडत पुन्हा त्या लोखंडी दाराकडे गेले. आपण त्या जुडग्यातील योग्य चावी कशी शोधून काढली आणि त्या दाराचे कुलूप कसे उघडले हे त्यांना समजलेच नव्हते. ते दार उघडले गेले आणि मुराररावांना गोलंदाजाच्या पकडीतून निसटून खाली पाडणाऱ्या मृणालला अलगद झेलता आले. त्यांनी तिला वेळेवर बाजूस केले म्हणून बरे, कारण गोलंदाजही खाली पडला होता. या वेळेपावतो मुराररावांचे हृदय मोठ्याने धडधडू लागले होते आणि त्यांना आपल्या मस्तकाचे वजन सहन करणे अशक्य झाले होते. त्या अवस्थेत फारच थोडी माणसे शुद्धीवर राहिली आणि शुद्धीवर राहून काम करणारी माणसे तर त्याहूनही थोडी असती. पण CID superintendent Murarrao हे अतिशय शक्तिमान होते.
जणू काय एखादे लहान मूल उचलावे त्याप्रमाणे मुराररावांनी मृणालला उचलून आपल्या खांद्यावर घेतले. नंतर त्या ओझ्यासह खाली वाकून त्यांनी गोलंदाजाच्या कमरेभोवती आपल्या एका हाताचा विळखा घातला व खांद्यावर मृणालला घेऊन व एका हाताने गोलंदाजाला पाठीमागून खेचीत त्यांच्या लिफ्टपर्यंतच्या त्या भयंकर प्रवासाची सुरुवात झाली. ते भयंकर स्वप्न होते की ज्याचा मुराररावांना आपल्या आयुष्यात कधीच विसर पडणार नव्हता. प्रत्येक पावलाबरोबर ते अधिकाधिक अशक्त बनत होते. थोडे विसाव्यासाठी थांबावे असे त्यांना सारखे वाटत होते. पण आपण थांबलो तर आपली आणि आपल्याबरोबरच्या त्या दोघांची त्या भयानक तळघरातून कधीच सुटका होणार नाही हे त्यांना समजत होते. केवळ निश्चयाच्या बळावर ते आपल्या पायांची हालचाल चालू ठेवत होते. दुहेरी ओझे सांभाळून आपण आपला तो प्रवास कसा पूर्ण केला हे मुराररावांना कधीच समजले नव्हते. समोरची ती लिफ्ट शोधून काढताना एक युग लोटले असावे असे त्यांना वाटले होते. त्यांनी कसेबसे लिफ्टचे दार उघडले, पण आणखी एक प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. लिफ्टमध्ये फक्त दोघा माणसांपुरतीच जागा होती. त्यांनी गोलंदाजाला लिफ्टच्या बाहेर सोडले व त्या मुलीला आत ओढले आणि तेथील दुसरे बटण दाबले. त्याबरोबर ती लिफ्ट वर जाऊ लागली. ती लिफ्ट थांबली. ती थांबताच समोरच्या भिंतीचा भाग बाजूस सरकला आणि मुरारराव लिफ्टमधून बाहेर पडले. तेव्हा त्यांच्याच दोघा माणसांनी त्यांना सावरले होते. तिला डॉक्टरकडे नेण्याची ताबडतोब व्यवस्था करा, ते कसेबसे म्हणाले व झोकांडा देतच बाजूच्या स्नानगृहात गेले. मुराररावांना अतिशय आजारी झाल्यासारखे वाटत होते. ते भलतेच अशक्त बनले होते. त्यांचे मस्तक गरगरत होते. तेथेच जमिनीवर लोळण घेऊन डोळे मिटावे असेही त्यांना वाटत होते. पण त्यांनी नळाखाली आपला हातरुमाल पुन्हा भिजवला व तो पुन्हा नाकातोंडावर बांधला. नंतर ते तेथून बाहेर पडून पुन्हा लिफ्टकडे परतले. त्यांच्या माणसाने त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते भयंकर भडकले. गोलंदाज खाली आहे, ते म्हणाले. त्याचे माझ्यावर अनंत उपकार आहेत. कित्येकदा त्याने माझे प्राण वाचविले आहेत. मला खाली जाऊ द्या.
या खेपेचा प्रवास इतका कठीण गेला नव्हता. वरच्या खोलीत शुद्ध हवेत काही वेळ घालवल्यामुळे त्यांना थोडे बरे वाटले होते. पण माणूस कितीही शक्तिमान असला तरी त्याच्याही शक्तीला मर्यादा असते. आपण लिफ्टमध्ये प्रवेश केला हे मुराररावांना आठवत होते. आपण बटण दाबले व लिफ्ट खाली जाऊ लागली हेही त्यांना आठवत होते. पण त्यानंतर मात्र त्यांच्यासमोर काळोख पसरला होता. सर्वच अंधकारमय बनले होते. जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा ते एका खाटेवर होते. त्यांनी डावी उजवीकडे पाहिले. त्यांच्या दोहोबाजूस दूरवर ओळीने अनेक खाटा होत्या आणि त्यावर कित्येक माणसे हालचाल न करता खाली पडली होती. त्या जागेत जवळजवळ अंधारच होता. पण तरीही त्यांना तेथे वावरणाऱ्या नर्स दिसत होत्या आणि बाजूच्याच खाटेजवळ एक पांढरा कोट घालणारा माणूस वाकला आहे हेही त्यांना दिसत होते. नंतर त्यांना त्यांच्या उशाजवळ पुस्तक वाचित असलेली नर्स दिसली. त्यांनी जेव्हा हालचाल केली तेव्हा तिनेही हातातील पुस्तक खाली ठेवून लगबगीने त्यांच्याकडे पाहिले. मी आता मरणार नाही अशी खात्री झालेली दिसते, ते जांभई देत म्हणाले आणि या खेपेला त्यांना झोपावे असे मनःपूर्वक वाटत होते. ती नर्स हसली व आनंदाने म्हणाली, तुम्ही काही दिवसांतच पुन्हा तुमच्या कामावर हजर व्हाल. मुराररावांनी आरामाने उसासा सोडला व ते दुसऱ्या कुशीवर वळले. पण तसे करतानाच शेजारच्या खाटेजवळ वाकलेले डॉक्टर दूर झालेले त्यांनी पाहिले आणि त्या खाटेवर कोणता पेशंट आहे हेही त्यांना पाहावयास मिळाले. गोलंदाज, तुला कसे काय वाटते? त्यांनी विचारले. मी बरा आहे, गोलंदाज म्हणाला. तुम्हाला माझ्यामुळे फार त्रास झाला त्याबद्दल वाईट वाटते. हे बघ, तू बरा झालास की तुला अटक करण्याची मला आठवण कर, मुरारराव म्हणाले व त्यांनी डोळे मिटताच त्यांना गाढ झोप लागली. प्रकरण 13 येथे समाप्त. याचे नाव गोलंदाज बाबुराव अर्नाळकर गोलंदाज कथा.